Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. रत्नागिरीत भाजप खासदार नारायण राणे यांनी केलेलं विधान चर्चेत आलंय. बाळासाहेबांची शिवसेना राहिली नाही म्हणून पक्ष सोडला असे राणे यांनी म्हटलंय.
हा दरबार, जनता दरबार मी आयोजित केलेला आहे. माझी कामाची पद्धत आहे की लोकांनी किती काळ थांबावं, जनतेने किती काळ थांबावं एखाद्या प्रश्नासाठी. या दिलेल्या प्रश्नामध्ये अनेक आहेत, काही वैयक्तिक आहे, काही सार्वजनिक आहे, काही विधायक आहेत, काही सामाजिक आहेत, काही धार्मिक पण आहेत. याची वर्गवारी करून ते हाताळले गेले पाहिजेत. मी अधिकाऱ्यांना आता बोललो, मी कलेक्टरकडे जातोय परवा, त्यांना सांगणार मी अधिकाऱ्यांची बैठक बोलवा. यावेळेला माझं नाव सुचवलं माननीय बाळासाहेबांनी की नारायण राणे पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. अनेक लोक आश्चर्यचकित झाले, अरे एवढे नेते असताना शिवसेनेत राणे तर सगळे ज्युनियर कसे काय? मी काही बोललो नाही. पत्रकार विचारलं, नो कॉमेंट्स. कॉमेंट्स जेव्हा शपथ घेईन त्यानंतर मी बोलेन. बांधवांनो, पण तुम्ही मला सांगा, एवढ्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी जवळपास महाराष्ट्रात 30 वर्ष, 30-32 वर्ष मंत्री होतो, त्यानंतर केंद्रात. हे माझ्याबद्दल सांगत नाही, पण तुम्ही तसे व्हा. पद मागण्यापेक्षा मिळाला तर आनंद अति असतो. आनंद हे मला मिळालं मेरिटमध्ये. वयाच्या 15 वर्षापासून 39 वर्ष शिवसेनेत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. बाळासाहेब होते तोपर्यंत शिवसेना होती आणि साहेबानंतर शिवसेना आज राहिली नाही. म्हणून तुमच्याप्रमाणे मीही शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात आलो आणि आज भारतीय जनता पक्षात मी याच मतदारसंघातून खासदार म्हणून इथल्या लोकांनी मला निवडून दिलं. आणि म्हणून भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, आज जगातील सर्वात मोठा पक्ष, नुसतं भारतात नाही, जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आपल्या देशाची सत्ता केंद्रात आहे. भारतात सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पक्ष आहे. आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब.
नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे म्हणजे आपले पंतप्रधान आहेत. गेले 11 वर्षात, एक दोन नाही, 11 वर्षात पंतप्रधान जेव्हा झाले त्या भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये <clears throat> Bharat हा 14 क्रमांकावर होता, <clears throat> पण आज भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज 5व्या क्रमांकावर आहे. काही वर्षातच भारत तिसऱ्या क्रमांकावर जागतिक अर्थव्यवस्थेत असणार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.